जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हरे कृष्ण. मित्रांनो, आज आपण सभागृहामध्ये भाषण कसं करावं ह्या विषयावरती बोलणार आहोत. सभागृहामध्ये भाषण कसं करावं ह्या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. आता तुम्ही म्हणताल की आता आम्हाला सभागृहाची काय गरज आहे किंवा आम्हाला कुठं सभागृहामध्ये जायचं आहे, आम्हाला कुठं खालच्या सभागृहामध्ये बोलायचं आहे किंवा आम्हाला कुठं वरच्या सभागृहामध्ये बोलायचं आहे. आता हा विषय काय नेमका, सभागृहामध्ये भाषण कसं करावं? तर मित्रांनो, ज्या व्यक्तीला, ज्या वक्त्याला जो भाषण करणार आहे त्याला जर सभागृहामध्ये भाषण करता आलं तर तो इतर कोणत्याही ठिकाणी भाषण करू शकतो. त्यामुळं विषयच मी असा निवडला की आपण नेहमी पाहत असतो सभागृहामध्ये भाषण आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, ते कसे करतात भाषण हे फक्त आपण पाहत असतो, परंतु त्याचं निरीक्षण आपण करत नाही. जे वक्ते असतात, ज्यांना बोलायचं असतं, ज्यांना व्यासपीठ गाजायचं असतं, ज्यांना लाखो लोकांसमोर, समुदायासमोर बोलायचं असतं, त्यांनी ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत, ते निरीक्षण केलं पाहिजे, कंटिन्यू ते पाहिलं पाहिजे, त्याच्यामधून काहीतरी घेतलं पाहिजे. म्हणून विषय असा घेतला की सभागृहामध्ये भाषण कसं करावं. आता अनेक वक्त्यांना, अनेक नवोदित वक्त्यांना असं वाटेल की सभागृहामध्ये आम्हाला कुठं जायचं आहे किंवा आम्ही कुठं भाषण करणार. परंतु ज्या वक्त्याला, ज्या व्यक्तीला सभागृहामधलं भाषण जमतं किंवा सभागृहामध्ये जे आमदार, खासदार, मंत्री बोलतात तसं भाषण जर जमलं तर तो व्यक्ती कोणतंही व्यासपीठ सहजासहजी गाजू शकतो. म्हणून सभागृहामध्ये भाषण कसं करावं, तर अनेक वेळा सभागृहामध्ये भाषण करत असताना तिथं आपण लक्षात घेतलं पाहिजे. सभागृहामध्ये बोलतात मंत्री लोक, खासदार लोक, आमदार लोक सभागृहामध्ये बोलतात, तर सभागृहामध्ये बोलत असताना आपण एका गोष्टीकडे लक्ष दिलं का? कोणत्या गोष्टी? तर त्या ठिकाणी तीन प्रकारचे श्रोते असतात. एक श्रोता असतो आपला श्रोता असतो, आपल्या विचाराचा श्रोता असतो. दुसरा श्रोता असतो विरोधी विचाराचा श्रोता असतो. दुसरा कोणता श्रोता असतो? विरोधी विचाराचा श्रोता असतो. आणि तिसरा श्रोता असतो त्रयस्थ विचाराचा, त्रयस्थ श्रोता असतो. म्हणजे त्या ठिकाणी तीन प्रकारचे श्रोते असतात. म्हणजे त्या ठिकाणी भाषण करायचं म्हणजे एकदम तारेवरची कसरत असते.
तारेवरची कसरत, कसोटी असते लागते तिथं भाषण करताना. एक श्रोता असतो तो आपण कितीही अभ्यासपूर्ण बोललं, मुद्देसूद मांडणी केली तर तो आपल्या विचाराचा असतो, त्यामुळं तो काहीही बोलत नाही, तो शांतपणे आपलं ऐकून घेत असतो. काही आपल्याला प्रेरणा देतात, काही आपला उत्साह वाढवतात, असे श्रोते असतात. आणि जो विरोधी श्रोता असतो तो आपण किती मुद्देसूद भाषण केलं, किती अभ्यासपूर्ण मांडणी केली तरी तो विरोधच करत असतो. आणि तिसरा जो श्रोता असतो, त्रयस्थ श्रोता, तो आपण किती अभ्यासपूर्ण मांडणी केली, कितीही मुद्देसूद भाषण केलं, किती अभ्यासू भाषण केलं तरी तो आपलं लक्ष विचलित करत असतो. त्रयस्थ श्रोता तो आपलं लक्ष विचलित करण्याचं काम करत असतो किंवा आपले मुद्दे खोडून काढण्याचं तो काम करत असतो. विरोधी श्रोता आणि त्रयस्थ श्रोता आपले मुद्दे खोडून काढण्याचं काम करत असतो किंवा आपल्याला विचलित करण्याचं काम करत असतो. किती आपण अभ्यासपूर्ण मांडणी केली, किती आपण मुद्देसूद मांडणी केली तरी तो आपले मुद्दे विरोधी श्रोता हा खोडून काढत असतो आणि त्रयस्थ श्रोता जो पण असतो तो पण आपल्याला विचलित करण्याचं काम करत असतो. आणि आपला जो आपल्या विचाराचा जो श्रोता असतो आपले, तो श्रोता आपल्याला आपलं उत्साह वाढवत असतो, आपल्यासाठी टाळ्या वाजवत असतो, आपल्यासाठी प्रेरणा देत असतो. आणि एक असा श्रोता असतो त्याच्यामध्ये की तो टाळ्याही वाजवत नाही, प्रेरणाही देत नाही, मुद्देही खोडून काढत नाही आणि तो विरोधही करत नाही. अशा प्रकारचा एक श्रोता असतो, तो शांतपणे निमूटपणे बसलेला असतो, त्याला कशाचंच घेणं देणं नसतं. असे 2, 3, 4 प्रकारचे श्रोते सभागृहामध्ये असतात, याचा आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी आपल्याला आपली कसरत लागत असते, कसोटी लागत असते. त्यामुळे आपण सभागृहामध्ये जर भाषण करायचं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी पहिलं तर मुद्देसूद भाषण करावं लागतं, अभ्यासपूर्ण भाषण करावं लागतं, तिथं व्यासंग लागतो, अभ्यास लागतो, विवेकबुद्धीने त्या ठिकाणी भाषण करावं लागतं, अभ्यासपूर्ण भाषण करावं लागतं. आकडेवारी जी असते, आकडेवारी जर मांडायची असेल आपल्याला त्या ठिकाणी तर आकडेवारी जी असते ती एकदम आपल्याला पुरावेसहित मांडावं लागते. तेव्हा आपल्याला तो एक भक्कम आधार होतो, पुढच्याला गार करण्यासाठी तो एक भक्कम आधार होतो आपल्याला, आकडेवारी जर आपल्याकडे असेल तर भक्कम. म्हणून अभ्यासपूर्ण भाषण, त्या ठिकाणी मुद्देसूद मांडणी आणि आकडेवारी जर करायची असेल तर पुरावेसहित आपल्याला ती मांडणी करावी लागते. त्या ठिकाणी आपल्याला तो भक्कम आधार भेटतो. म्हणून त्या ठिकाणी आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यायची असते, त्या ठिकाणी जोरदार बॅटिंगसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी करता आली पाहिजे, जोरदार बोलता आलं पाहिजे.
दुसरं म्हणजे आपल्याला भावनिक साध त्या ठिकाणी घालता आली पाहिजे, कारण सर्वसामान्य माणूस, प्रत्येक व्यक्ती हा भावनिक असतो. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी भावनिकही साध घालता आली पाहिजे, भावनांचा मेळ बसवता आला पाहिजे. पुढच्या व्यक्तींना भावनिक साध आपल्याला घालता आली पाहिजे, त्यांच्या भावनेला हात आपल्याला घालता आला पाहिजे. सभागृहामध्ये भाषण करत असताना अभ्यासपूर्ण मांडणी, मुद्देसूद मांडणी, आकडेवारी आपल्याला मुद्देसूद आकडेवारीचा पुराव्यासहित मांडणी करता आली पाहिजे. चौथं म्हणजे आपल्याला भावनिक साध आपल्याला घालता आली पाहिजे, भावनांचा मेळ आपल्याला घालता आला पाहिजे, भावनाला हात घालता आला पाहिजे, जोरदार बॅटिंगसुद्धा करता आली पाहिजे. आणि चौथं म्हणजे आपल्या अंगी नाट्यकला असली पाहिजे. आपल्याला खूप हातवारे करून किंवा खूप काहीतरी नाटकासारखं करूनसुद्धा आपल्याला बोलता आलं पाहिजे त्या ठिकाणी. आता आपण पहा, धनंजय मुंडे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अमोल कोल्हे असतील, सुप्रिया सुळे असतील, भास्कर जाधव असतील, यांचे भाषणं आपण पहा, ते एकदम अभ्यासपूर्ण बोलतात. देवेंद्र फडणवीस साहेब, सुप्रिया सुळेताईसुद्धा, अमोल कोल्हेसुद्धा एकदम अभ्यासपूर्ण बोलतात. मांडणी जी असते ती अभ्यासपूर्ण करतात आणि जोरदार बॅटिंग करतात. आणि आकडे जे असतात त्यांची आकडेवारी जी असते ती मुद्द्यासह मांडतात, म्हणजे पुढच्याला गार करण्याचं काम ते करतात. आणि काही काही आपण मोदी साहेब बघा, मोदी साहेब असतील, भास्कर जाधव असतील, ते एकदम हातवारे करून काहीतरी नाट्यकला केल्यासारखं काहीतरी करून ते पुढच्यांना पटवून देण्याचं काम करतात, भावनिक करतात. असं सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला करता आलं पाहिजे. म्हणजे सभागृहामध्ये जर भाषण करायचं असेल तर ह्या 4-5 गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. मुद्देसूद मांडणी, अभ्यासपूर्ण मांडणी, आकडेवारी आपल्याला पुराव्यासहित देता आली पाहिजे, भावनांना हात घालता आला पाहिजे, भावनिक मेळ घालता आला पाहिजे आपल्याला, आणि नाट्यकला आपल्या अंगी असली पाहिजे, नाटक करता आलं पाहिजे त्या ठिकाणी तेवढ्यापुरतं. ह्या जर गोष्टी 4-5 गोष्टी जर आपण सांभाळल्या मित्रांनो, 100% आपण सभागृहामध्ये भाषण करू शकतो. आणि जो वक्ता सभागृहामध्ये भाषण करू शकतो तो इतर कुठेही भाषण करू शकतो, तो इतका परिपक्व होत असतो. म्हणजे तर इतर बाहेरच्या भाषणाचं त्याला काहीच वाटत नाही. ज्याने सभागृहात भाषण केलं त्याने कुठं पण जाऊ द्या, तो भाषण करू शकतो. म्हणून सभागृहातलं भाषण आपण नक्की ऐका, तिथलं नक्की ऑब्झर्वेशन करा, निरीक्षण करा, ते लोकं काय करतात, कसं बोलतात, याचं आपण चिंतन मनन करा आणि मग आपण बाहेर बोला. आपण बाहेर कुठेही बोलू शकतो. सभागृह एकदा जिंकलं ना आपण तर महाराष्ट्र काय देशसुद्धा आपण गाजवू शकतो, देशसुद्धा जिंकू शकतो. त्यामुळे सभागृहामधलं भाषण ऐका. सभागृहामधलं जर भाषण आपल्याला करायचं असेल तर अशा प्रकारे करा, बाहेर आपण कुठेही करू शकतो. हाच हा व्हिडिओ मागचा उद्देश होता. मित्रांनो, व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर 100% लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.